श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्री gurucharitra गंगा या नव्या व्हिडिओ सिरीजमध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. श्री गुरूंच्या आदेशानुसार आणि त्यांच्या आशीर्वादाने या नव्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून श्री gurucharitra या ग्रंथामध्ये नमूद केलेल्या अनेक महत्त्वाच्या तपशिलांसह मी आपल्याशी बोलणार आहे. पारंपरिक पद्धतीनं ग्रंथाचं जे निरूपण केलं जातं त्या गोष्टीला इथे बाजूला ठेवून आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये रोजच्या जगण्यातल्या ताणामध्ये आपल्याला gurucharitra हा पथदर्शक कसा ठरू शकतो या अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत. हा जो अल्पसा प्रयत्न केला जात आहे तो म्हणजे महान ज्ञानसागरामधून शिंपल्या शिंपल्यानं पाणी बाहेर काढल्याचा प्रकार आहे. मात्र तरी देखील गुरूंच्या शब्दांचा साध्या सोप्या भाषेमध्ये अन्वयार्थ लावणं आणि तो आपल्यासमोर मांडणं हा मोह मला टाळता येत नाही आणि सद्गुरूंच्या आशीर्वादानेच मी हे धारिष्ट्य देखील करत आहे. श्री gurucharitra गंगा या आजच्या आपल्या पहिल्या भागामध्ये श्री gurucharitra या ग्रंथामधील अध्याय दुसरा जो आहे त्यामधील आंगिरस ऋषी आणि दीपक यांची जी कथा आलेली आहे ती मी आपल्यासमोर सांगणार आहे. अर्थातच जशीच्या तशी कथा इथे सांगण्याचा उद्देश मात्र नाही, मात्र संदर्भ कळण्यासाठी ही कथा नेमकी काय आहे ते थोडक्यात आता आपण पाहू. दक्षिण गंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोदावरी नदीच्या किनारी आंगिरस ऋषींचा आश्रम होता. या आश्रमामध्ये ऋषी परंपरेला अनुसरून ते आपल्या शिष्यांना ज्ञानदान देण्याचं कार्य करत होते. अशातच एके दिवशी आपल्या शिष्यांमध्ये अव्वल कोण आहे किंवा आपलं ज्ञान जसंच्या तसं कुणी ग्रहण केलेलं आहे याची परीक्षा घेण्याचं त्यांनी ठरवलं आणि त्यानुसार आपल्या शिष्यांना त्यांनी समोर बोलावलं. सर्व शिष्यगण समोर आल्यानंतर ऋषींनी सर्व शिष्यांना नीट समजावून सांगितलं, कर्मभोगाचा भाग म्हणून आता मला दुर्धर अशा आजाराला सामोरं जावं लागणार आहे. हा आजारकाळ साधारणपणे 21 वर्षांचा आहे. या कालावधीमध्ये आपल्यापैकी कोण माझी सेवा करण्यास तयार आहे, तत्पर आहे, त्यानं समोर यावं. आपल्या गुरूंचे हे बोल ऐकल्यानंतर शिष्यगणांमध्ये उपस्थित असलेला पैल ऋषींचा मुलगा दीपक समोर आला आणि त्यानं 21 वर्ष आपल्या गुरूंची सोबत करण्याचं आश्वासन त्यांना दिलं आणि तो त्यांच्याबरोबर जाण्यासाठी तयार झाला. आंगिरस ऋषी आणि दीपक हा भोग भोगण्यासाठी वाराणसी येथे गेले.
प्रत्यक्षात काशी नगरीमध्ये निवास, गंगेचा सहवास आणि जवळच असलेलं काशी विश्वनाथाचं मंदिर हे सगळं उपलब्ध असूनही दीपक पूर्ण वेळ आपल्या गुरूंची म्हणजेच आंगिरस ऋषींची सेवा करण्यामध्ये मग्न झाला. गुरूंवरची निष्ठा आणि गुरुप्रेम पाहून भगवान शिवशंकर आणि श्री विष्णू तिथे उपस्थित होऊन त्यांनी दीपकला वर मागण्यासाठी सुचवले. आपला व्यक्तिगत स्वार्थ किंवा मुक्तीची आकांक्षा बाजूला ठेवून दीपकने आपल्या गुरूंसाठी आशीर्वाद मागितला. अर्थातच तो आशीर्वाद त्याला प्राप्त झाला आणि आंगिरस ऋषी पुन्हा पूर्ववत अतिशय स्वास्थ्यपूर्ण अवस्थेमध्ये रूपांतरित झाले. श्री गुरुचरित्रातल्या दुसऱ्या अध्यायामध्ये आलेल्या या कथेमध्ये आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचं स्थान काय असायला हवं हे अधोरेखित होतं. आता या कथेचा आपल्या सामान्य जनांच्या आयुष्यामध्ये आपण कसा उपयोग करून घेऊ शकतो याच्याकडे थोडक्यात पाहूयात. या कथेमध्ये आंगिरस ऋषी देवांचा वर प्राप्त होऊन पूर्ववत अवस्थेमध्ये आल्यानंतर त्यांनी आपल्या प्रिय शिष्याला आपल्या भोगाचं मुख्य कारण सांगितलं. आपल्या शिष्याची गुणवत्ता अधोरेखित व्हावी, त्याच्यातील चांगुलपणा कोणत्याही परिस्थितीमध्ये तसाच टिकून राहतो आहे का हे पाहण्यासाठी त्यांनी दुर्धर रोगग्रस्त शरीर काही काळासाठी स्वीकारलं. हे स्वीकारत असताना देह म्हणून ज्या यातना त्या सद्गुरूंनी स्वीकारल्या किंवा भोगल्या त्याची तोड नाही. मात्र आंगिरस ऋषी आपल्या शिष्याला हे सांगतायत की भोग भोगणारं शरीर म्हणजेच आजारग्रस्त शरीर हे त्याच्या पद्धतीनं त्रास सहन करत असतं, मात्र त्याची शुश्रूषा करणारं जे सुदृढ शरीर असतं ते मात्र खऱ्या अर्थानं भोग भोगत असतं. आणि इथेच आपल्याला जे समजून घ्यायचं आहे त्याचा दरवाजा उघडतो. आपल्याही आयुष्यामध्ये अशा अनेक व्यक्ती असतील ज्या आपल्याशी वरवर पाहता अतिशय कठोरपणे वागत असतील, त्यांच्या वाणीमध्ये अंगार असेल, वेळोवेळी अशा व्यक्तींकडून आपला अपमान होत असेल आणि आपला अहंकारही दुखावला जात असेल. व्यक्तिगत आयुष्यामध्ये निरनिराळ्या वेळी आपण अनेकांच्या संपर्कात येत असतो. संपर्कात आलेली प्रत्येक व्यक्ती आपल्याशी आपल्या मनाला जे योग्य वाटतं तशी वागेलच असं नाही. किंबहुना अनेकदा मनाविरुद्ध वागणाऱ्याच व्यक्तींचा संपर्क आपल्याला सदोदित होत असतो. मग अशा वेळी आपल्याला फ्रस्ट्रेशन यायला लागतं आणि अतिशय नकारात्मक भावना निर्माण होऊन काहीही न करण्याची इच्छा निर्माण होते. इथे क्षणभर थांबून आपल्या नात्यामध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा मित्रपरिवारामध्ये खलनायकाचा किंवा नायिकेची भूमिका पार पाडणाऱ्या व्यक्तींकडे आपण जर आंगिरस ऋषींनी जसं रूप धारण केलं होतं तशा अनुषंगाने जर पाहू शकलो तर निश्चितच आपल्यातला चांगुलपणा हा आज नाहीतर उद्या नक्कीच उजळून निघेल. सहवासात आलेल्या आणि अप्रिय वाटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आणि घटनेला बदलत बसण्याच्या नादात आपल्या पदरी कायम निराशा येते. या सगळ्या गुंतवळ्यामधून बाहेर पडून जे घडतं आहे, जे आपल्यासमोर आलेलं आहे ते तसंच्या तसं जर आपण स्वीकारत गेलो, अर्थातच आपल्यातला साक्षी जर इथे जागृत झाला तर आयुष्य सहज सुंदर आणि सुखकर आहे. आंगिरस ऋषींच्या शिष्याप्रमाणे, संदीपप्रमाणे आपली एवढी सहनशीलता निश्चितच नाही. मात्र एक छोटा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. किमान आपल्या कुटुंबियांच्या संदर्भामध्ये आपण या गोष्टीची नक्कीच सुरुवात करू शकतो. अतिशय महत्त्वाची नाती जी रक्तानं आपल्याला जोडून दिलेली आहेत त्या नात्यांना तोडू म्हणता तोडता येत नाही आणि काही वेळेला ती निभावताही येत नाही. अशा वेळी जर आपण या नात्यांमध्ये जो त्रास देणारा घटक आहे त्याच्याकडे जर सद्गुरू स्वरूप म्हणून पाहिलं, गुरुतत्व म्हणून जर आपण पाहू शकलो तर निश्चितच आपला प्रवास सोपा आणि सहज होऊ शकतो. बुद्धीनं निर्माण झालेला अहंकार क्षणभरासाठी बाजूला ठेवून मला माझ्या आयुष्यामध्ये बदल करायचा आहे तो स्वतःमध्ये बदल घडवून हा जर विचार आपण ठामपणे करू शकलो तर आपल्याला अध्यात्म आणि आपलं जगणं याच्यामध्ये ताळमेळ साधता येऊ शकतो. काही वर्षांपूर्वीच्या आपल्या पिढ्यांमध्ये हा जगण्याचा सहज स्वभाव होता, मात्र आताच्या आधुनिक काळामध्ये बदललेल्या जीवनाच्या गतीमध्ये हे सगळं मागं पडत चाललेलं आहे. या व्हिडिओच्या निमित्तानं आपण जर क्षणभर थांबू शकलो आणि नेमकं मागे काय सुटत चाललेलं आहे हे जर आपल्या लक्षात आलं तर या व्हिडिओची सार्थकता झाली असं आपल्याला म्हणता येईल. श्री gurucharitra गंगा हा असाच अविरतपणे चालणारा ज्ञानाचा प्रवाह आहे. यामध्ये जे काही मिळवायचं आहे ते स्वतःसाठी मिळवायचं आहे. जो काही बदल करायचा आहे तो स्वतःमध्ये बदल करायचा आहे. ही खुणगाठ जर मनाशी बांधली तर निश्चितच या गंगेच्या सहवासामध्ये आपली चित्तशुद्धी होऊ शकते. पुन्हा भेटूयात लवकरच श्री gurucharitra या ग्रंथामधील अतिशय महत्त्वाचा एखादा घटक घेऊन श्री gurucharitra गंगा या व्हिडिओ सिरीजच्या निमित्तानं. तोपर्यंत श्री swami samarth.